संकल्प चषक 2026 छावणी सलग दुसरं वर्ष या ठिकाणी आहे. ही स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने जी पूर्ण ऑर्गनायझिंग कमिटी आहे आणि इथले सर्व जे काही खेळाडू असतील, प्रेक्षक असतील, सर्वांच्या उत्स्फूर्त अशा सहभागातून ही स्पर्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे आयोजित झालेली आहे. आणि त्यांचं मेन कन्सेप्ट जो आहे नशामुक्त अभियान, कारण आपण आज बघतोय की देशभरात जवळपास प्रत्येक ठिकाणी कुठल्याही शहराच्या कुठल्याही भागात जरी गेलो आपण तर एक नवतरुण जे मुलं असतात ते नशेच्या आहारी गेलेले असतात आणि जेणेकरून त्यांच्या स्वतःच्या आरोग्यावर परिणाम होतो, कुटुंबावर परिणाम होतो आणि सोबतच आपल्या देशाचंसुद्धा फार मोठ्या प्रमाणात भविष्य अंधारात जाण्याची शक्यता याच्यातून दिसून येते. आणि हीच संकल्पना यांनी आपल्या डोक्यात ठेवून त्या चषकाचं नावसुद्धा संकल्प चषक ठेवलेलं आहे, जेणेकरून नवतरुण जे आहेत, जे नशेच्या आहारी गेलेले आहेत, त्या नशेपासून हे दूर राहावेत, अलिप्त राहावेत आणि आपल्या स्वतःचं, कुटुंबाचं आणि देशाचंसुद्धा उज्ज्वल भविष्य याच्यातून निष्पन्न होईल. याकरिता मी सर्व जे ऑर्गनायझिंग कमिटी आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप अभिनंदनसुद्धा करतो की त्यांनी चांगल्या प्रकारे एक चांगली कल्पना डोक्यात ठेवून ही चषक आणि स्पर्धा आयोजित केलेली आहे. आणि छावणीच्या सर्व परिसरातून, मी तर म्हणतो शहरातून, वेगवेगळ्या भागातून सुद्धा संघाने या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. प्रेक्षक वर्गसुद्धा चांगल्या प्रकारे या स्पर्धेला प्रतिसाद देत आहेत. मुळात स्पोर्ट्स म्हटलं की प्रत्येक शहराची आणि प्रत्येक गावाची एक ओळख असते आणि छावणीचा विशेषतः खेळाडू जे आहेत ते मैदानी स्पर्धेमध्ये विशेषतः फुटबॉल, हॉकी आणि आता सोबतच क्रिकेट या तिन्ही स्पर्धेला खूप चांगला असा या ठिकाणी प्रतिसाद मिळून आलेला असतो. त्यामुळे मी माझ्या वतीनं सर्व ऑर्गनायझिंग कमिटी, माझे सर्व मित्रमंडळ, माझे सर्व बंधू आणि सर्व जे खेळाडू आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण भविष्यात अंधाराकडे न जाता एक नवा ध्येय आणि नवा संकल्प आपण ठेवू आणि नशामुक्तपासून आपण स्वतः, आपले मित्रपरिवार, आपले नातेवाईक किंवा आपले परिचित जे कोणी असतील त्यांना परावृत्त करण्याचा एक अतोनात प्रयत्न करूया. यासाठी आपण हा एक संकल्प आजच्या या चषकाच्या निमित्ताने आपण घेऊया. एवढं सांगून मी सर्वांना शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
संकल्प चषक 2026 सीझन 2 हा टुर्नामेंट मागच्या वर्षापासून आमचे छावणीतील जवान पोरं, सगळे मुलं जे खेळाडू आहे ते त्यांनी चालू केलेलं आहे व हा सेशन दुसरा चालू आहे आणि असंच चालत राहो. आणि Sai gift and toys and Sai जिमतर्फे द्वितीय पारितोषिक देण्यात आलेलं आहे यांना. आणि संकल्प चषक 2026 नशामुक्त छावणी व छत्रपती संभाजीनगर व्हावं म्हणून हा टुर्नामेंट चालू करण्यात आलेला आहे. तरी हा टुर्नामेंट दरवर्षी घेण्यात यावा हे आमच्या छावणीतील खेळाडूंना एक आव्हान आहे व त्यांनी हा टुर्नामेंट कधीच बंद करू नये आणि जे बी सहकार्य असेल ते आम्ही त्यांना करायला तयार आहे. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर छावणी परिषदच्या ग्राउंडवरती संकल्प चषक 2026 नशामुक्ती स्वस्थ युवा संबल समाज तर्फे संकल्प चषक 2026चं या 5 तारखेला सुरुवात झाली. आज दिनांक 8 फरवरी, आज फायनल मॅचचं चालू आहे. केशव सुपर मार्केट और दुसरी कोणती आहे?
गुरु 11.
गुरु 11. आज फायनल मॅच चालू आहे. केशव सुपर मार्केटची बॅटिंग चालू आहे आणि गुरु 11ची बॉलिंग चालू आहे. यानिमित्त सर्व खेळाडूंना जेव्हा जेव्हा ग्राउंडवर टुर्नामेंट होतात, आमच्या जाधव मंडप परिवारातर्फे जे काय होईल त्या पद्धतीने आम्ही मदत करत असतो. खेळाडूला प्रोत्साहन मिळावं हा उद्देश आणि यांचा जो संकल्प आहे नशामुक्ती, 100% छावणी नशामुक्त व्हायला पाहिजे.
संकल्प चषकची जे कमिटी आहे त्यांनी विशेषतः आपलं नोकरी वगैरे सोडून 4 दिवसाची सुट्टी टाकून हा संकल्प चषक आयोजित केलेला आहे, संकल्प घेतलेला आहे. या संकल्पाद्वारे पूर्ण छावणीवासियांना नव्हे तर पूर्ण मराठवाड्याला संदेश देत आहेत की नशामुक्ती हे आजच्या घडीला खूप खूप म्हणजे आवर्जून या संकल्प चषका आधारे ते संदेश देत आहेत आणि संकल्प घेत आहेत. मी माझ्या वतीने, माझ्या नगरसेवकाच्या वतीने पूर्ण छावणीवासियांतर्फे संकल्प चषक आयोजकांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संकल्प चषक 2026 सीझन 2च्या वतीने छावणीमध्ये आम्ही एक क्रिकेट टुर्नामेंट ऑर्गनाईज केला होता. मागच्या वर्षी सीझन 1 होता, यावर्षी सीझन 2 होता आणि या टुर्नामेंटमध्ये 8 टीमांचा सहभाग होता आणि या 8 टीमांमध्ये फायनलमध्ये 2 टीम आल्या होत्या, गुरु 11 आणि केशर सुपर मार्केट. यामध्ये खूप चुरशीचा सामना हा झालेला होता आणि या सामन्यामध्ये केशर सुपर मार्केट या टीमने फर्स्ट प्राईज विनर ठरलेली आहे. आणि या टुर्नामेंटच्या माध्यमातून आम्ही एक संदेश दिला होता छावणीवासियांना, त्याचबरोबर संभाजीनगरवासियांना, नशामुक्त छावणी आम्हाला करायचं आहे. सो एक स्वस्थ समाज आणि युवा, सबल समाज स्वस्थ युवा असा एक संदेश आम्ही दिला होता. या संदेशामार्फत खूप लोकांना प्रभाव पडलेला आहे याचा आणि हा जो टुर्नामेंट होता हा खूप चांगल्या प्रमाणे यशस्वी झालेला आहे. त्याबद्दल सर्व आयोजक समितीचे धन्यवाद. त्याचबरोबर आम्हाला मिळालेल्या सर्व स्पॉन्सर्सचा धन्यवाद. याचप्रमाणे दरवर्षी पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही हा टुर्नामेंट ऑर्गनाईज करू, दुप्पट उत्साहाने आम्ही हा टुर्नामेंट ऑर्गनाईज करू. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.